हातात राखी, मनात प्रेम आणि विश्वासाचं वचन. रक्षाबंधन हा सण आहे भाऊ बहिणीच्या अतूट नात्यांचा. मग यंदा रक्षाबंधन 2025 कधी साजरं करायचं? राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त कोणता? भद्राकाळ आणि राहुकाळ का टाळावा? आणि या सणामागची पौराणिक कथा काय आहे, हे सगळं जाणून घेऊया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही RadheKavi चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून प्रत्येक भक्तिपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. नमस्कार मंडळी, मी कविता. स्वागत आहे तुमचं RadheKavi या भक्तिमय प्रवासात. श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या पवित्र दिवशी जेव्हा बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते, तेव्हा ती फक्त एक दोरी नाही बांधत, तर ती बांधते प्रेम, विश्वास आणि आशीर्वादाचं एक अतूट बंधन. आणि भाऊ तिच्या रक्षणाचं वचन देतो, जे आयुष्यभर तिच्या पाठीशी उभं राहतं. पण या शुभ सणाला योग्य वेळ आणि मुहूर्ताची गरज आहे, कारण चुकीच्या वेळी केलेलं शुभ कार्य अपयशी ठरू शकतं. त्यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधन 2025 कधी आहे, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त, भद्राकाळ का टाळावा आणि या सणामागची मनाला भिडणारी पौराणिक कथा. तर चला सुरू करूया. रक्षाबंधन हा सण प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला साजरा केला जातो. यंदा 2025मध्ये रक्षाबंधन 9 ऑगस्ट शुक्रवारी साजरं होणार आहे. पंचांगानुसार पौर्णिमा तिथी सुरू होते 8 ऑगस्ट 2025 दुपारी 2:12 वाजता आणि पौर्णिमा तिथी समाप्त होते 9 ऑगस्ट 2025 दुपारी 1:24 वाजता. त्यामुळे 9 ऑगस्ट 2025 हा राखी बांधण्याचा मुख्य आणि शुभ दिवस आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी आणि यशासाठी प्रार्थना करते, तर भाऊ तिला भेटवस्तू देऊन तिच्या रक्षणाचं वचन देतो. रक्षाबंधनाला राखी बांधण्याची वेळ निवडताना शुभ मुहूर्त पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण शुभ वेळी बांधलेली राखी भावाच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि यश घेऊन येते. चला जाणून घेऊया 2025मध्ये राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे. 9 ऑगस्ट 2025 सकाळी 5:35 ते दुपारी 1:24 वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:22 ते 5:04 आहे. अभिजित मुहूर्त दुपारी 12:17 ते 12:53 आहे. सर्वार्थ सिद्धी योग 9 ऑगस्ट सकाळी 5:47 ते दुपारी 2:23 असेल. या सर्व वेळा राखी बांधण्यासाठी अत्यंत शुभ आहे. विशेषतः सकाळपासून ते दुपारी 1:24 पर्यंतचा वेळ निवडा, कारण यामुळे तुमच्या भावाच्या जीवनात आशीर्वादांचा वर्षाव होईल. राखी बांधताना भावाला पूर्व दिशेला तोंड करून बसवा, त्याच्या कपाळावर टिळा लावा, हातावर राखी बांधा आणि गोडधोड खाऊ घाला. यामुळे तुमचं नातं आणखी दृढ होईल. आता आपण जाणून घेऊया भद्राकाळ का टाळावा.
आता एक महत्त्वाचा प्रश्न, भद्राकाळ म्हणजे काय आणि तो का टाळावा? भद्रा ही सूर्यदेव आणि छाया यांची कन्या आणि शनिदेवांची बहीण मानली जाते. पौराणिक मान्यतेनुसार भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य करणं अशुभ मानलं जातं. भद्राकाळ सुरू होतोय 8 ऑगस्ट 2025 दुपारी 2:12 वाजता आणि भद्राकाळ संपतोय 9 ऑगस्ट 2025 रात्री 1:52 वाजता. त्यामुळे 8 ऑगस्टला राखी बांधू नये. 9 ऑगस्ट रोजी भद्राकाळ रात्री 1:52ला संपल्यानंतरच राखी बांधण्याची वेळ शुभ आहे. पण मुख्य शुभ मुहूर्त सकाळी 5:35 ते दुपारी 1:24पर्यंत आहे. त्यामुळे हा वेळ निवडणं सर्वोत्तम आहे. राहू काळाची वेळ 9 ऑगस्ट 2025 सकाळी 9 ते 10:30 या वेळेत शक्यतो शुभ कार्य टाळावं. राहू काळानंतरच राखी बांधता येईल. भद्राकाळ आणि रावणाची पौराणिक कथा आपण इथे जाणून घेऊया. रक्षाबंधन आणि भद्राकाळ यांच्याशी निगडीत एक मनाला भिडणारी पौराणिक कथा आहे. सांगितलं जातं की लंकेचा राजा रावण याच्या बहिणीने त्याला भद्रा काळात राखी बांधली होती, पण ही चुकीची वेळ ठरली आणि त्यानंतर रावणाचा नाश झाला. असंही मानलं जातं की ब्रह्मदेवाने भद्रेला शाप दिला होता की तुझ्या काळात केलेलं कोणतंही शुभकार्य अपयशी ठरेल. त्यामुळे भद्रा काळात राखी बांधणं टाळलं जातं, जेणेकरून भावाच्या आयुष्यात कोणताही अडथळा येऊ नये. ही कथा आपल्याला हे शिकवते की शुभ कार्यासाठी योग्य वेळेची निवड किती महत्त्वाची आहे. मित्रांनो, राखी ही फक्त एक दोरी नाही, ती आहे भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचं, विश्वासाचं आणि संरक्षणाचं पवित्र बंधन. यंदाच्या रक्षाबंधनाला जेव्हा तुम्ही तुमच्या भावाच्या मनगटावर राखी बांधाल, तेव्हा फक्त तुमचं प्रेमच नाही तर शुभ मुहूर्ताचं आशीर्वादही त्याच्याबरोबर बांधा. या सणाच्या पवित्रेने तुमचं नातं आणखीन दृढ होवो, तुमच्या भावाच्या आयुष्यात सुख समृद्धी आणि यश येवो आणि तुमच्या कुटुंबावर श्रीकृष्ण, महादेव आणि माता दुर्गेची कृपा कायम राहो, हीच RadheKaviच्या वतीने प्रार्थना करते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमचा रक्षाबंधनाचा अनुभव कॉमेंटमध्ये शेअर करा आणि RadheKavi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्ही प्रत्येक भक्तिपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. जय श्री कृष्ण, हर हर महादेव.